Ramakrishna Hari. दीपावलीच्या ह्याच्यामध्ये काय काय वाटावं, साधी कॉमन सेन्सची गोष्ट आहे. लाडू, चिवडा, दीपावलीचे हे पाकिट खाण्याचे दिवस आहेत. आणि आताच्या काळामध्ये जर मला बीव्हीजी कंपनीचा मी जुना कर्मचारी गायकवाड साहेबांना माझी विनंती राहील की ज्या कर्मचाऱ्यांना हा प्रकार केलाय त्याला तात्काळ कंपनीनं निलंबित करावं. त्यामुळं कंपनीचं नाव बदनाम होतंय. पांडुरंगाच्या ठिकाणी आपल्याला सेवा करण्याचं भाग्य मिळते. आज चिकनचे पाकिट वाटली, उद्याच्याला चिकन वाटा कमी नाहीत करायचे. त्यामुळे अशा जो कर्मचारी आहे त्याला ताबडतोब निलंबित करून ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. असं सांगायचंय की माझ्या कानावर आलं की आज चिकन मसाल्याचे पाकिट वाटली देवळात. अहो, खेड्यातला माणूस जर असला मांसाहार केला तर आम्हाला शिवत नाही, पण प्रत्यक्ष पांडुरंगाच्या देवळात चिकनचे पाकिट वाटतं, हे आश्चर्य झालं आम्हाला. त्याकरता याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे. कुणी वाटलं त्याला आणा बोलवून आणि त्याच्यावर कारवाई करा. अशा गोष्टी घडणं म्हणजे योग्य नाही. कारण का आम्ही आमची भावना काय आहे, सद्भावना. दारू पिणारा, मांसाहार करणारा देवळात येऊ नये. हा, आणि बाहेर असले तरी आम्हाला शिवत नाहीत दारू पिलेले म्हणा, मांसाहार केलेले लोक. आणि ही देवळात प्रत्यक्ष म्हणजे त्या ह्याच्यावर दरोडा, पोलीस खात्याच्या चावडीवर दरोडा घातल्यावर झालं. हा, ते योग्य नाही, त्याला बंधन झालंच पाहिजे.
निषेध तुम्ही निषेध व्यक्त करताय?
आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे त्याबद्दल. हा, वारकरी लोक आहेत देवळात, हा, प्रतिष्ठित आहेत चांगले, अजून त्यांनी विचार केला पाहिजे.
कारवाईची मागणी करताय?
हा, कारवाई करायलाच पाहिजे त्यांच्यावर.
रामकृष्ण हरी. आत्ता दिवाळी सणाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाला येत आहेत. काल जो प्रकार घडला त्याच्यामध्ये जे आपण सुरक्षा रक्षक खाजगी कंपनीकडून घेतलेले आहेत, बीव्हीजी या कंपनीकडून सुरक्षा रक्षक आपण तात्पुरत्या स्वरूपात घेतलेले आहेत. त्यांच्याकडून कंपनीकडून कर्मचाऱ्यांना जे दिवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे त्याच्या गिफ्टमध्ये बीव्हीजीचे विविध प्रोडक्ट, त्याच्याबरोबर मसाले आहेत आणि त्याच्या त्याच्यामध्येच चिकन मसाला सुद्धा त्यांनी ते सप्रेम भेट दिलेला आहे. सदरची घटना लक्षात आल्यानंतर ताबडतोब कंपनीला ते वाटप थांबवलेलं आहे. कारण जरी त्यात मसाले असले तरी त्याच्यावरती जे छायाचित्र आहे ते आक्षेपार्ह आहे. पांडुरंगाच्या या पवित्र भूमीत या मंदिराचं आणि येथील सर्वांनीच या मंदिराचं पावित्र्य जपणं गरजेचं आहे. त्यामुळे निश्चितच सदरची बाब मंदिर समितीने गांभीर्याने घेतलेली आहे. सदर कंपनीला कालच मंदिर समितीमार्फत नोटीस सुद्धा दिलेली आहे आणि निश्चितच त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.